या रायगड जिल्ह्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजनेची 3811 जणांना घरं मिळाली. जवळजवळ 45 कोटी रुपयाची घरं मिळाली. ही आहे मोदींची गॅरंटी. आणि आपल्या श्रीवर्धनमध्ये प्रधानमंत्री आवास योजनेचे या श्रीवर्धन गावामध्ये 65 पेक्षा जास्त लाभार्थी आहेत. युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष निलेशजी खोरे, माझे मित्र सोपानजी जांभेकर, सरचिटणीस आशिष पाटील, जिल्ह्याचे चिटणीस मनोज गोगटे, तालुक्याच्या महिला मोर्चाचे मांजरेकर, युवा तालुका अध्यक्ष.
नेमक्याच नवीन आता निवडणुका झाल्यानंतर ग्रामपंचायतीकडे नवीन सदस्यांकडे सरपंचाकडे जेव्हापासून चार्ज मिळाला, चार्ज मिळाल्यानंतर फक्त या सदस्यांमध्ये एकच मासिक सभा घेण्यात आली. त्यानंतर आज 2-2.5 महिन्यामध्ये ग्रामसेवक त्या ग्रामपंचायतीमध्ये हजर राहत नाहीत. शिवाय त्यांचे 2 महिने डिसेंबर जानेवारीची मासिक सभा देखील घेतली गेली नाही. शिवाय 26 जानेवारीची वार्षिक जी ग्रामसभा असते ती देखील आजपर्यंत झालेली नसून ग्रामसेवक तात्या येतच नाही. त्या 2-2.5 महिन्यामध्ये गावामध्ये 3 लोक मयत झालेले आहेत, त्यांच्या मृत्यू नोंदी देखील केल्या गेल्या नाहीत आणि येत नसल्यामुळं ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य पदाधिकारी मिळून इतर ग्रामस्थ मिळून ग्रामपंचायतीला दुसरा टाला ठोकण्यात आलेला आहे. आणि ग्रामसेवक येत नसल्यामुळं संबंधित खात्याकडे ग्रामस्थ पंचायतीकडून तक्रारी अर्ज देखील केलेले आहेत. ह्या ग्रामसेवक तात्यांच्या हलगर्जीपणामुळे आमची ग्रामस्थांची बरीचशी कामं बाकी राहिलेली आहेत. म्हणून आम्हाला नवीन ग्रामसेवकची निवड करण्यात यावी अशी मागणी देखील केलेली आहे. आणि नवीन ग्रामसेवक येत नाही तोपर्यंत ग्रामपंचायतीला दुसरा ठोकण्यात आलेला टाला ग्रामपंचायत कार्यालय खोलले जाणार नाही अशी ग्रामस्थांची पंचायतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांची भूमिका आहे.
मनापासून या कार्यक्रमाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. कलेक्टरनी माझा आदर सत्कार केला त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. भविष्यामध्ये सिंधुदुर्गच्या विकासासाठी आमचं शासन कटिबद्ध आहे एवढाच शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.